विंचूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत राष्ट्रीय क्रीडा दिन संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त क्रीडा दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बसवराज बिराजदार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त श्रीकांत ढेपे, सरपंच बाळासाहेब पाटील, महादेव पेशवे, भीमाशंकर फुलारी, मुख्याध्यापक बसवराज बनपुरे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्रीकांत ढेपे म्हणाले, ग्रामीण भागातील खेळाडूंमध्ये गुणवत्ता व चिकाटी असून त्यांना संधी मिळणे गरजेचे असल्याचे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून शाळेचे क्रीडा शिक्षक तुळशीराम शेतसंधी यांच्या वतीने सर्व खेळाडूंना स्पोर्ट्स किट देण्यात आले. या प्रसंगी यल्लाप्पा कोळी, नितीन कोळी, शशिकांत साबळे, सुरेश मेथरे, नागनाथ कोळी, शिवगोंडा पाटील, खंडप्पा पाटील, बालाजी चव्हाण, दशरथ कोळी, शाळेतील शिक्षक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुळशीराम शेतसंधी यांनी तर आभार अशोक साळुंके यांनी मानले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
क्रीडाप्रेमी या शा या गावातील राज्यस्तरीय खेळलेले यल्लाप्पा कोळी, त्याचप्रमाणे या मार्ग आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आमचे मार्गदर्शक बसवराज बनपुरे सर, तंटामुक्तचे अध्यक्ष, शाळेला नेहमी सह सहकार्य करणारे बसवराज बिराजदार, त्याचप्रमाणे यल्लाप्पा कोळी, खंडाप्पा पाटील, बालाजी चव्हाण, सुरेश मेत्रे एक क्रीडाप्रेमी, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी शाळेच्या वतीनं सर्वप्रथम स्वागत करतोय. त्याचप्रमाणे पत्रकार गुरु गायकवाड आत्ता ते आत्ताच या ठिकाणी आले, त्यांचंही मी शाळेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. एकोणतीस गेल्या एकोणतीस तारखेला मेजर ध्यानचंद, ज्यांना हॉकीचा जादूगार म्हटलं जातं आहे, त्यांची जयंती होती. त्या जयंतीच्या निमित्तानं प्रत्येक शाळेत, प्रत्येक क्रीडा मंडळामध्ये विविध स्पर्धा, कार्यक्रम याचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि माझ्या डोक्यात एक कल्पना आली, आपणही
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी ध्यान मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिन हा संपूर्ण भारतामध्ये क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तो आज या ठिकाणी सादर सन्माननीय सर्व सदस्यांच्या समोर या ठिकाणी सरपंच पाटील साहेब आहेत, या संस्थेचे मुख्याध्यापक हे पण या ठिकाणी आहेत आणि आमचे सहकारी शेतसंधी सर आज या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये खेळाडूंना काही प्रोत्साहन करण्यासाठी शेतसंधी सरांनी जी विंचूरची टीम आहे त्यांच्या खेळाडूंसाठी आज गणवेश दिलेला आहे मुलांना आणि मुलींना. खरं तर सध्या खेळासाठी महाराष्ट्र शासन अतिशय खूप प्रगत असं काम करत आहे. आता कालच एक जी आर निघाला आहे, जे राष्ट्रीय खेळामध्ये प्रथम पारितोषिक पा पारितोषिक घेतील त्याला शासनाच्या पाच टक्केमध्ये सर्व्हिस मिळण्यासाठी ते क्वालिफाय होत आहेत. संपूर्ण खेळामध्ये खो खो खेळामध्ये मी जास्त काम करतो म्हणून सांगतो की खो खो खेळाडू जो आहे तो कुठलाही खेळ खेळू शकतो, कारण त्याला स्टॅमिना जो आहे तो खो खोमध्ये मिळतो, तो अतिशय चपळ होत असतो. तर माझी या ठिकाणी विंचूरच्या सर्व जे मान्यवर आहेत त्यांना एक विनंती आहे की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जी आहे ती जुनी बिल्डिंग आहे पण अतिशय चांगली आहे, त्यांना खेळासाठी उपलब्ध ग्राउंड नाही आहे. आता त्यांनी या ठिकाणी सांगितलं, तर माझी या ठिकाणी सरपंचांना एक विनंती आहे, कुठेही आपण एखादं ग्राउंड जर ह्यांना उपलब्ध करून दिलं तर आम्ही सोलापूर ॲमेच्युअर खो खो असोसिएशनच्या वतीने खो खो खेळाडूंना शिकवण्यासाठी या ठिकाणी आमच्या स्वखर्चाने कुठलंही मानधन न घेता या ठिकाणी कोच या ठिकाणी येईल, तो तुम्हाला शिकवेल. कारण खो खोसाठी अतिशय चांगले दिवस आहेत. अजित पवारांनी जवळजवळ बावन्न लोकांना एम एस सीमध्ये कामाला लावलेले आहे. त्यातील दोन खेळाडूंना आत्ता नुकतीच नोकरी लागलेली आहे. एक ती सुप्रिया गाडवे म्हणून जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयामध्ये आहे, ती राष्ट्रीय खो खो खेळाडू आहे आणि तिला छत्रपती पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे उस्मानाबादमध्ये सारिका काळे अर्जुन अवॉर्डी आहे, तिला महाराष्ट्र शासनाची क्लास वन पोस्टिंग मिळालेलं आहे. तर खेळामध्ये पाच टक्के सर्व्हिसमध्ये खेळाडूंना खूप चांगली संधी आहे. जे लोक काही दोन तीन मार्कामुळं आपले ॲडमिशन मिळत नाही किंवा नोकरीमध्ये मिळू शकत नाही, खेळामध्ये त्या लोकांना खूप चांगलं प्रोत्साहन होतं आहे. नुकतीच जी ऑलिम्पिक सध्या झाली पॅर पॅरिसमध्ये, त्याच्यामध्ये जिने दोन मनू भाकरने दोन फ्रान्स ब्रॉन्झ पदक मिळाले, तिचे एक परवा एक वाक्य होतं की सगळेच जर इंजिनियर डॉक्टर होत बसले तर खेळासाठी कोण पुढं जाणार. तर तिने असं म्हटलं आहे की खेळामध्ये सुद्धा तुम्ही चांगलं करिअर करून ऑलिम्पिकमध्ये जर पदक मिळवलं तर तुम्हाला अकॅडमिकमध्ये जशी नोकरी मिळत नाही लवकर, तशी खेळामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी मिळते. नुकताच सा कोल्हापूरच्या एकाला सुद्धा रेल्वेमध्ये नोकरी मिळाली, त्यालासुद्धा पॅरिसमध्ये ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळालं आहे. तर माझी या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की खेळाडू घडतात ते ग्रामीण भागात घडतात, कारण शहरामध्ये एवढं कॉम्पिटिशनमध्ये सगळे लोक आपली ट्युशन, आपली शाळा ह्याच्यामध्ये फार बिझी असतात. तर ग्रामीण भागामधील दोन माझ्यासमोर दोन आदर्श खेळाडू आहेत, एक रामजी कश्यप आणि उस्मानाबादची सारिका काळे, आणि आता प्रीती काळे म्हणून एक वाडी कुरोली पंढरपूर तालुक्यामधली आहे. या तिन्ही खेळाडू सध्या टॉपमध्ये आहेत. त्यातली वाडी कुरोलीची प्रीती काळे, तिला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियामध्ये नोकरी लागली.
म्हणजे ग्रामीण खेळाडूंना खूप चांगली संधी आहे. त्यांनी अभ्यास करत करत जर खेळाला जर जास्ती प्राधान्य दिलं आणि जर त्यांनी आपल्याला मेडल मिळवून दिलं तर त्यांना पुढे नोकरीला खूप चांगली संधी येईल. आणि ग्रामीण भागामध्ये शेतसंधी सर आहेत, ते मागे एकदा आम्ही निंबर्गी स्पर्धा होती अंडर जिल्ह्याची अंडर फोर्टीनची, तर त्या जाताना विंचूरच्या माध्यमिक शाळा बघितली. त्या विंचूरच्या माध्यमिक शाळेतसुद्धा जिल्ह्याची किंवा राज्याची स्पर्धा आम्ही इथं घेऊ शकू ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आपण जर सगळेजण आमच्या पाठीशी उभारलात तर आम्ही संपूर्ण खो खो आज तालुक्यामध्ये सुद्धा आणू आणि चांगले खेळाडू घडवण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू. फक्त आपलं आपला आम्हाला सहकार्य पाहिजे, एवढी विनंती करून मी आज या ठिकाणी मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिन जो संपूर्ण भारतामध्ये क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो तो या ठिकाणी दोन दिवस उशिरा का होईना पण केला, त्याबद्दल विंचूर वासियांचे मी खरं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गौरी स्वरा बिराजदार, अध्यक्ष बिराजदार सर यांच्याही शुभ हस्ते या ठिकाणी वाटप होतोय. हस्ते वाटप होईल. वेदांत संगमेश्वर कोळी.
ढेपे सर, आपल्या भंडारकवठे केंद्राचे केंद्र प्रमुख, तसेच आपल्या गावचे प्रथम नागरिक बाळासाहेब पाटील सर, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बसवराज बिराजदार, आपल्या गावातील सर्व शिक्षणप्रेमी नागरिक हे या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच आमचे ज्येष्ठ शिक्षक श्री कोष्टी सर हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आपणा सर्वांचं मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री बसवराज बनपुरे सर आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.